नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जास्वंद. तर हे बघा, माझ्याकडे हे हायब्रिड जास्वंद आहे. किती मोठं फुल आलं आहे बघा, हातामध्येही मात नाही एवढं असं मोठं आहे. तर ही व्हरायटी खूप छान आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घेऊ शकता. खूप छान फुलं येतात त्याला. तर बघू शकता, झाड एकदम छोटं आहे आणि कुंडी पण छोटी आहे. तर छोट्याच कुंडीत लावलेलं आहे मी, जसं आणलं आहे तसं एक वर्ष झालं त्याला. तर जेव्हापासून मी आणले तेव्हापासून त्याला फुलं येतच आहेत. तर मग इथे मी छाटणी केली तरी हे बघू शकता, इथं आता फुलं नव्हते येत तर मी इथे छाटणी केली मी, आणि इथे पण केली. तर मग इथे नवीन नवीन फांद्या येत आहे बघा, आणि फांद्या आल्यावर लगेच कळ्या यायला लागतात. तर तुमच्याकडे जर नसेल ना हे जास्वंद तर तुम्ही नक्की आणा. तर आता नर्सरीमधून आणू शकतात. आता हिवाळ्याचा सीझन आहे ना, तर मग हिवाळ्यामध्ये हे हायब्रिड जास्वंद चांगलं फुलं देतं. तर मग हे पण फुलं आल्यावर मी इथे छाटणी करून टाकेल. मग दोन फांद्या येतील इथे छाटणी केल्यावर. तर हे लक्षातच ठेवायचं की फुलं येऊन गेले की झाडाची छाटणी करून टाकायची, आणि मग तिथे छाटणी केल्यानंतर दोन फांद्या येतात आणि मग फुलं यायला लागतात नवीन फांदी आली का. तर मैत्रिणींनो, आता मी याला खतं देणार आहे आज, तर मग ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हे हायब्रिडच आहे आणि गावठीमध्ये पण आहेत माझ्याकडे. तर गावठीला पण आता फुलं येत आहे, पण जे हायब्रिड राहतात ना त्यांना हिवाळ्यात चांगले फ्लावरिंग करतात ते झाडं. तर मग झाडांचं तर आपल्याला माहितीच आहे ना, तर कशी काळजी घ्यायची. तर मग आधी मातीच बघायची, भुरभुरीत माती ठेवायची, आधी वेलड्रेन माती ठेवायची आणि जास्त पण असं ड्राय नाही होऊ द्यायचं, रोज पाणी टाकत राहायचं. तर मग छान वाढ होत राहते जास्वंदाची. पिवळे पानं वगैरे काढून टाकायचे आणि खतं वगैरे देत राहायचे. लिक्विड खतं तर मी देत राहते, केळाची सालचं पाणी, बटाट्याची सालचं पाणी, असं 10-10 दिवसांनी मी लिक्विड खत देत राहते. आणि कोरडे खतांमध्ये कंपोस्ट तुमच्याकडे जे पण असेल ना ते आता सध्या देऊ शकता. तर तुमच्याकडे जर केळाची साल असेल तर ती पण देऊ शकतात. आता माझ्याकडे केळाची साल तर नाही आहे सध्या, तर ती आता मी दुसरं कंपोस्ट देणार आहे. तर मग जेव्हा फुलं येतात ना तेव्हा झाडाला जास्त पोटॅशियमची गरज असते. तर मग तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही देऊ शकतात. तर माझ्याकडे इथं कंपोस्ट आहे ना, वर्मी कंपोस्ट म्हणून, ते देऊन टाकते. हे बघा, तर वर्मी कंपोस्ट देऊन टाकते थोडं आणि एक चमचा चहा पावडर देऊन टाकते.
तर या खतांमध्ये आपल्या झाडाला सगळं प्रकारचं जीवनसत्व भेटून जातं, सगळ्या प्रकारचे घटक भेटून जातात, पोटॅशियम, फॉस्फरस, नायट्रोजन. तर मग नायट्रोजनयुक्त खतं दिले तर मग झाडाची वाढ चांगली होते. तर मग सुरुवातीला जेव्हा फुलं नाही येत आणि छाटणी जर केली ना झाडाची तर मग तेव्हा नायट्रोजनयुक्त खतं द्यायचे, म्हणजे आपलं झाड चांगलं वाढतं, भरपूर फांद्या येतात, मग अनेक फांद्या येतात आणि अनेक फांद्या आल्यावर मग भरपूर फुलं येतात. तर मग फुलं यायला लागले मग तेव्हा पोटॅशियमची जास्त गरज असते झाडाला. तर मग तेव्हा केळाची साल, केळाच्या सालीचं लिक्विड, बटाट्याच्या सालीचं लिक्विड, संत्रीच्या सालीचं लिक्विड, असं लिक्विड देत राहायचे, म्हणजे आपल्या झाडाला फ्लॉवरिंग चालूच असते मग. आणि कॅल्शियमसाठी जर म्हणाल तर मग चॉक पण चालतो आणि चुना पण टाकू शकता. तर मग हे या गोष्टी 15 दिवसांनी झाडांना दिल्याच पाहिजे. तर मग आपलं झाड छान वाढ करत राहतं आणि छान फुलं देत राहतं मग आपल्याला. तर मग आता याची हे फुलं येऊन गेल्यावर मग मी परत छाटणी करून टाकेल. हा महिना पण चांगला आहे, ऑक्टोंबर महिना. आत्ता बी झाडांची थोडी थोडी छाटणी करून टाकायची, वरवरच्या फांद्या कट करायच्या. जर तुम्हाला जास्ती छाटणी करायची असेल तर मग फेब्रुवारी महिन्यात करायची. आता फक्त वरच्या थोड्या फांद्या कट करायच्या, पिवळे पानं असतील तर ते काढून घ्यायचे. आणि खाली मातीमध्ये गवत वगैरे येऊ द्यायचं नाही, ते लगेच काढून घ्यायचं. मग पाणी रोज टाकत राहायचं. आधी झाडाला पाणी बघून घ्यायचं, माती जर पूर्ण ड्राय झाली तर मग पाणी टाकायचं, पूर्ण अशी कोरडी होऊच द्यायची नाही माती. तर हे आहे माझ्याकडे हायब्रिडच जास्वंद आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे आहे का नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. हे छान आहे, हे जास्वंद तुम्ही नक्की आणा नर्सरीमधून, खूप छान फुलं येतात त्याला. झाड एकदम छोटंच आहे, पण तेव्हापासून मी जेव्हापासून आणलं आहे ना नर्सरीमधून तेव्हापासून त्याला फुलं येताच आहे. तर छाटणी पण केली ना तर मग नवीन पानं येतात, लगेच फुलं येतात. मग मी अशा प्रकारे त्यांना खतं देते, कंपोस्ट देऊन टाकते महिन्यामध्ये. आणि मध्ये मध्ये मग नीम ऑइलचा स्प्रे करते, बेकिंग सोड्याचा स्प्रे करते. मग अशा प्रकारे आपल्या झाडाला फंगस वगैरे लागू नये त्याच्यामुळे मग काळजी घ्यायची. तर मग वेळोवेळी त्यांना फवारे केले तर मग झाड पण निरोगी राहते आणि मग झाड जर निरोगी असलं तर मग फुलं पण छान येतात. त्याला काही फंगस वगैरे जर लागलं तर मग झाड डिस्टर्ब होऊन जातं, मग ते वाढ करत नाही, मग फुलं येत नाही. त्याच्यामुळे मग त्याला वेळोवेळी फंगीसाईडचा पण फवारा करायचा, नीम ऑइलचा करायचा. तर मग हे झाड मी जसं आणलं आहे तसं त्याला मध्ये मध्ये फवारे करते, म्हणून मग ते छान वाढ करते.
जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पण आणा. सध्या आता गुलाब आणू शकता तुम्ही नर्सरीमधून. आता सीझन आहे हिवाळ्यामध्ये. गुलाबचे झाडं आणू शकता, शेवंतीचे आणू शकता आणि जास्वंद पण आणू शकता. तर बघा मैत्रिणींनो, मग कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.